भव्य रोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आमच्या आदरणीय मार्गदर्शक नेत्या, शिवसेनेच्या झुंजार धडाडीच्या नेत्या आणि महाराष्ट्र महिला आयोगाच्या माजी सदस्या आदरणीय डॉक्टर शोभाताई बेंजरगे मॅडम, ज्यांचा आत्ता थोडक्यात पण सुंदर मार्गदर्शन आपल्या सर्वांना झालं. आपल्या शिरूर आनंतपाळ विशाल विविध कार्य सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय गड्डीमे साहेब, मंचावर विराजमान ज्यांच्या सहकार्यानं आम्ही हा उपक्रम राबवतो, ज्यांच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये हा कार्यक्रम होतोय, ते या आनंदवाडी गावचे कर्तबगार असे सरपंच आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय भागवतरावजी वनगे, उपसरपंच कल्लेमामा, कवयित्री सरोजाताई गायकवाड मॅडम, न्यूटनजी शिवणे, शिवसेनेचे शहर प्रमुख सतीशजी शिवणे, समता नायक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमचे स्नेही मित्र भागवतराव आणि सचिन तांबोळकरांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आपण आज या ठिकाणी करतोय. ते आमचे ॲडव्होकेट सचिन तांबोळकर, सुंदर सूत्रसंचलन करत असलेले आमचे रमाकांतांना, मंचावरील सर्व मान्यवर, मंचाच्या पुढे बसलेले आमचे गोविंदराव श्रीमंगल, कवी असलेले कवी मनाचे गोविंदराव श्रीमंगल साहेब आणि विविध कंपन्यांचे जे प्रमुख लोक या ठिकाणी आलेले आहेत ते सर्व आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो. गड्डीमे साहेब, चेअरमन साहेब बोलत असताना म्हणाले संख्या कमी आहे. हो, खरं आहे, पण माझं एक धोरण आहे सर, मी संख्येवर कधीच जात नाही. एका जरी गरजवंताला आपण न्याय दिला आणि त्याच्या घरामध्ये जर चूल पेटली आणि त्याच्या घरातील संपूर्ण कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करता आला तर आपल्या जीवनाचं सार्थक झालं, अशा प्रकारचं मानणारा मी.
कारण फसव्या जाहिराती, शासनाचं उदासीन धोरण या दुष्टचक्रामध्ये आज आपला तरुण भरकटला भरकटला. आज तरुणाला दिशा देण्याचं काम कुठेतरी होत नाही आहे. अशा स्थितीमध्ये आपण थोडासा अनुभव घेतो आहोत. आम्ही प्रतिवर्षी दोन हजार तीन पासून तेवीस वर्षापासून सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन प्रतिवर्षी चाकूरमध्ये करतो. आता माझ्याकडे पंचवीस तीस विवाह यावर्षी होतील, पण कमी अधिक सत्तर ऐंशी लोक पालकांचे फोन असे आले की पाटील साहेब, माझा मुलगा लग्नाचा आहे, मुलगी असेल तर पहा आणि आमच्या मुलाचं लग्न तुमच्या विवाह सोहळ्यामध्ये करून द्या. मग तुमचा मुलगा का लग्न का लग्न होत नाही? मुलीचे पालक मुलगी द्यायला तयार नाही. का द्यायला तयार नाही? आमच्या पोराला हाताला काम नाही, आमच्या पोराच्या हाताला रोजगार नाही आणि त्यामुळे माझ्या मुलाला नोकरी नाही, म्हणून मुलीचे पालक छोकरी देत नाही. म्हणून यावर्षी आम्ही आमचा एक ट्रेंड बदलला. विवाह लावणे, त्यांना त्यांच्या धर्म पद्धतीचे संस्कार त्यांच्यावर करणे आणि त्यांचा संसार चालू करणे हा शंभर टक्के चांगला उपक्रम आहे, यात काही दुमत नाही. शंभर यज्ञ करणे आणि एक विवाह लावणे हे बराबर आहे असं शास्त्रामध्ये सांगितलं. पण आता मला असं वाटतंय, शंभर विवाह लावणे आणि एका होतकरू तरुणाला नोकरी देणे हे केवढं पुण्याचं काम आहे असं मला वाटतं. लग्न आपण नाही लावलं तरी नाही, मागच्या काळात तर लग्न होत नव्हते का? मागच्या काळात त्यांचे लग्न होत होते, आताही होत आहे, आपण लावून दिलं तरी होत आहे, आणि नाही लावून दिलं तरी हे मुलं आणि मुली स्वतःचा वर आणि स्वतःची वधू निवडण्यास सक्षम आहेत. पण केव्हा यांच्या हाताला जर रोजगार असेल, हे जर पायावर आपल्या सक्षम उभे टाकलेले असतील, आम्ही जरी विवाह नाही लावला तरी तुम्ही तुमचा विवाह धार्मिक पद्धतीनं असेल किंवा कोर्ट मॅरेज पद्धतीनं असेल तुम्ही करू शकाल, पण नोकरी नसेल तर तुम्हाला मुलगी देणार कोण? हा खरा प्रश्न. आज मुळामध्ये संख्या या ठिकाणी पन्नास विद्यार्थी आहेत, आम्हाला अपेक्षित पंचवीस होते, कारण का समाज सुद्धा फुकट खाऊ धोरणामध्ये वळलेला आहे, कष्ट करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे. शासन आज कोणती नवीन योजना लॉन्च करतो आणि त्या योजनेची माहिती गुगलवर आपण सर्च करतो आणि ती फुकट खाऊ योजना कशी आपण लाटायची यासाठी आपण तहसीलमध्ये जा, यासाठी आपण पंचायत समितीमध्ये जा, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा. जास्त रांगा कोणत्या असतील तर फुकट खाऊ धोरणाच्या रांगा जास्त आहेत. म्हणजे सरकारच्या अनुनय काय म्हणायचं त्याला, लोकानुनय, मतासाठीचा लोकानुनय करून तरुणांना आळशी बनवण्याचं, समाजाला आळशी बनवण्याचं जे धोरण आहे त्याचं प्रतीक आहे ही संख्या कमी. कारण काम मिळतंय. आज विनोद म्हणा की सत्य म्हणा, मला जेवढे नोकरीसाठी फोन आले नाही त्याच्या पाचपट फोन कंपनीचे आहे. आपण मेळावा केलाय, आमच्या कंपनीमध्ये एवढे जागा आहे, आम्ही आमच्या कंपनीचा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला का? आम्हाला शंभर लोकांची गरज आहे, आम्हाला पाचशे लोकांची गरज आहे. नोकऱ्या कमी नाहीत मित्रांनो. आपली मानसिकता बदलावी लागेल. प्रत्येकाला कलेक्टरची नोकरी लागणार नाही, प्रत्येकाला तहसीलदारची नोकरी लागणार नाही, प्रत्येक जण प्रोफेसर होणार नाही. पस्तीस ते पंचावन्न साठ टक्के मार्क्स घेतलेल्या बारावी मधल्या विद्यार्थ्यांना थोडंसं आपणाला मेकॅनिकल एरियाकडे आपणाला वळावं लागेल आणि या कंपन्यामध्ये आपणाला डिप्लोमा, तीन वर्षाचा डिप्लोमा कोर्स आपणाला या कंपनीच्या माध्यमातून, प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपणाला देण्यास कंपन्या सज्ज आहेत. आणि हे तीन वर्षाचं प्रशिक्षण देत असताना आपणाला सतरा हजार रुपयाचं प्रशिक्षण भत्ता सुद्धा द्यायला कंपन्या तयार आहेत. आणि मग आपण तेच पैसा घ्यायचा. आता परिस्थिती बघतो ताई, आपण उच्च शिक्षण घेणाऱ्याची परिस्थिती बघतो, युपीएससी असेल, एमपीएससी असेल, इतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची परिस्थिती आपण पाहतो, त्यांचे वय तीस ते पस्तीस वर्ष व्हायला लागलेले, अनेक अटेम्प्ट देऊन सुद्धा ते पात्र होत नाही आणि त्यांचं वय कमी होत चाललेलं आहे आणि वय वय वाढत चाललेलं आहे. आणि त्यामुळे आपण आपल्या बुद्धिमत्तेच्या प्रमाणात आपण आपला रोजगार शोधला पाहिजे. उगीच भ्रामक अपेक्षा बाळगून उपयोग नाही या मताचा मी आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी रोजगार मागण्यासाठी किती जण आला जरा हात वरी करा बरं. कुणा कुणाला रोजगार पाहिजे ते जरा हात तरी हटके वरी करा.
म्हणजे साधारणपणे पन्नास एक लोकांना रोजगार आज पाहिजे आहे. आज तुम्हाला या ठिकाणी नाव नोंदणी झालेली आहे विद्यार्थी. नोंदणी झाल्यानंतर ज्या तरुणांना रोजगार रोजगार प्राप्त होईल, ज्यांना डिप्लोमा करायचा आहे तीन वर्षाचा, त्यांना याच ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र ऑर्डर दिली जाईल. आणि ज्यांना प्रशिक्षण करायचं नाही, प्रशिक्षण पूर्ण झाले पण नोकरी नाही, नोकरी करायचं आहे, त्यांना सुद्धा आपल्याला आलेत का बजाजचे? आलेत ना? तर आजच्या तारखेमध्ये तुम्हाला बजाज कंपनीमध्ये नोकरी मिळेल आणि तीही वीस हजार रुपये मानधनापेक्षा जास्त मानधन आपल्याला मिळेल. आपल्या टॅलेंट प्रमाणे आपल्याला रोजगार मिळेल. म्हणून आज जरी तुम्हाला इथं संख्या कमी असेल तरी आता हे काही आजच्या दिवस एक दिवस मेळावा घेऊन आपण उप एक दिवस आपण मेळावा घेऊन आपण थांबणार नाही मित्रांनो. आपण ही रिसायकलिंग आपली कायमस्वरूपी चालू राहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी येता आलेलं नाही किंवा त्यांना इथं येण्यासाठी कुठेतरी काही वैयक्तिक अडचण आलेली आहे, त्यांनी माझ्याकडे माझा मोबाईल नंबर आपल्याकडे लिहून घ्या. माझा मोबाईल नंबर मला मोबाईल करा. आमचे भागवतराव या ठिकाणी आहेत, त्यांना मोबाईल फोन करा. सचिन तांबोळकर आहे, त्यांना फोन करा. मंचावरच्या कुण्याही मान्यवराला तुम्ही फोन केला, आम्ही तुम्हाला एक प्रमाणपत्र देऊ, पत्र देऊ. तुम्ही पुण्यामध्ये आमची एक वीस कंपनी बरोबर आमचा करार आहे. एक वीस कंपनीचे आपले विशाल मुगे आपल्या नळेगावचे आहेत, विशेष म्हणजे लांबचे नाही आहे. तर आपण पुण्यामध्ये यांच्या ऑफिसमध्ये जाऊन संबंधित कंपनीमध्ये आपण आपला जॉब निश्चित करू शकतो. म्हणजे आजच्या दिवस मेळावा घेऊन आम्ही एक सोपस्कार एक प्रो पूर्ण करणे हा आमचा उद्देश नाही. मी माझ्या तीस वर्षाच्या चाळीस वर्षाच्या चळवळीच्या काळामधला एक मिनिटामध्ये माझा लेखाजोखा तुम्हाला मी मांडतो. आम्ही दीनदलित दुबळ्या उपेक्षितांना न्याय देण्याचं काम अविरतपणे चोवीस तास करतो. मॅडम, मी परवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्याचा रोजगार दिला आणि प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांना घरी बसण्यासाठी तुमचा आता कार्यकाळ संपला म्हणून पत्र दिलं शासनाने. सहा महिन्याचा कार्यकाळ तुम्ही वाढवून देऊ, म्हणजे सहा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर हे जे प्रमाणपत्र तुम्ही देत आहात, हे प्रमाणपत्र घेऊन या प्रशिक्षण प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांनी जायचं कुठे, हे शासनाला उत्तर देता आलं नाही.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये तीन मार्च ते सव्वीस मार्च चोवीस दिवस मी आझाद मैदानावर एक लाख चोवीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचं त्यांचं कायमस्वरूपी रोजगार त्यांना मिळाला पाहिजे या भूमिकेनुसार मी आमरण उपोषण केलं आणि शासनाला पाच महिन्याचा कालावधी कार्यकाळ वाढवण्यास भाग भाग पाडलं. शासनाला आमची मागणी पाच महिन्यात म्हणजे कार्यकाळ वाढवा ही नाही आमची मागणी. आमची मागणी प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणयुक्त तरुणांना कायमस्वरूपी रोजगार द्या, अकरा महिन्याचा रोजगार द्या, भलेही पगार कमी असला तरी शासनाचं संरक्षण असल्यानंतर तरुण किंवा त्यांचे पालक जरा समाधानी होतात. म्हणून शासनाच्या आम्ही या मागणीकरिता संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन उभं केले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार तर मिळवून देणारच, पण त्यासोबतच या महाराष्ट्र राज्यामधला बेरोजगार तरुण एकही बेरोजगार रोजगार नाही म्हणून तरुण रोजगाराविना वंचित राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प करून संपूर्ण महाराष्ट्र बेरोजगार मुक्त करण्याचा संकल्प करून Balaji Patil Chakurkar आणि आमची मित्रमंडळी आम्ही मैदानामध्ये उतरलेलो आहोत. म्हणून आपणाला जो कोणी रोजगार मागेल त्यांनी माझ्याकडे या, शंभर लोकांची यादी द्या, हजार लोकांची यादी द्या. मी पालकांना म्हणतो, पालक येतात माझ्याकडे आणि आमच्या मुलाला कुठंतरी लावा. मलाही कळायचं नाही आता यांना कुठं लावावं, त्यांना किराणा दुकानावर ठेवावं का कापड दुकानावर ठेवावं का कुठे देशी बार किंवा हॉटेलवर पाठवावं. मग थोडासा या प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून अभ्यास झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय. मी ताईला आता गैरसमज झाला असेल, Balaji Patil Chakurkar शिरूर का आले? मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरतोय. ताई शेगावला गेलो, शेगावला कार्यशाळा घेतली महाराष्ट्राची. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्याचा माझा छत्तीस जिल्ह्याचा दौरा झालेला आहे. हा, मी कमी कुठे पडतोय? प्रसिद्धीमध्ये कमी पडतोय. मी प्रसिद्धीकडे वेळ द्यायला माझ्याकडे वेळच नाही. आता हाच कार्यक्रम पेपरातून मोठ्या मोठ्या जाहिराती करून आपण खूप मोठा कार्यक्रम दाखवू शकतो, पण आम्हाला पत्रकारांना सुद्धा बोलायला थोडंसं वेळ कमी पडला. म्हणून हा राजकीय अजेंडा डोळ्यासमोर ठेवून Balaji Patil Chakurkar काम करत नाही. बालाजी पाटलाला आमदार जरूर व्हायचं आहे, पण आधी कामगार होऊन दाखवायचं आहे, आधी काम द्यायचं आहे, रोजगार मिळवून द्यायचा आहे आणि मग नंतर जर लोकांचा जर आशीर्वाद असेल, तुम्ही ताई आमच्या पाठीशी असाल, हे जुने पाठीशी असतील, कारण सर्वसामान्य कुटुंबातला गोरगरिबांची व्यथा समजून घेणारा कार्यकर्ता म्हणून मी एक या मैदानामध्ये चळवळीच्या रमाकांतांना काम करतो. मी कधीच मी मागची विधानसभा लढली, माझा फॉर्म भरायला बारा हजार लोक होते. प्रत्येक सभेला पाच ते सात हजार लोक होते आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये माझे बूथ प्रमुख सुद्धा माझ्यासोबत राहिले नाही, कारण माझ्या बूथ प्रमुखाला पन्नास हजाराचं पॉकेट भरलं आणि माझ्या बूथ प्रमुखाला माझं पाच दहा हजार रुपयाचं पॉकेट खर्चण्यात. एवढी इमानदार लोक आता एकदम कसं मिळतील आपल्याला? पैशाच्या जोरावरती लोक सत्ता हस्तगत करत आहेत, हे काही इतकं सोपं नाही. आमदार होणं इतकं सोपं नाही हे मला कळलंय, म्हणून मला कामगार कायम व्हायचं आहे, म्हणून मला काम करायचं. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये नुसता आता या बेरोजगाराचा प्रश्न नाही, आपल्या तालुक्यामध्ये विकासाच्या कामासाठी भागवतराव ताईच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये जी काही करणं गरजेचं आहे, मग रस्त्याचे प्रश्न असतील, आपल्या तालुक्यामध्ये, आपला तालुका छोटा तालुका आहे, चोपन्न गावचा तालुका, आणि या तालुक्यामध्ये यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी जो काही विकास केला आणि जो काही शिल्लक राहिला, शिल्लक राहिलेल्या विकास कामाच्या संदर्भामध्ये नितीन गडकरी साहेबांचे आपले चांगले संबंध. आज मी जो जॅकेट घातला ना आता इथे, एम एस आर डी सीचे एम डी अनिल कुमार गायकवाड आणि राज्य केंद्रीय रस्ते विकास महामंडळाचे रस्ते मंत्री नितीनजी गडकरी साहेबांचा आशीर्वाद आहे. कारण मी पस्तीस वर्ष समाजासाठी फिरलो आणि समाजासाठी फिरत असताना गडकरी साहेबांनी अनिल गायकवाड साहेबांनी काहीतरी स्वतःसाठी करा आणि स्वतःसाठी करा म्हणल्यानंतर डोक्यामध्ये प्रकाश पडला आणि कुठेतरी आम्हाला धंदा बोला. या दोन नीतीने मी एक प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी आणि एक राजकीय क्षेत्रातल्या अधिकारी. म्हणून स्वाभिमानाचं जीवन जगताना चांगली लोक सुद्धा आपल्याला आधार देतात, हे माझ्या अनुभवात आलेलं आहे. आत्ताच आपल्या शिरूर आनंतपाळ येथील आदरणीय संभाजीराव पाटील मालक आलेले आहेत, त्यांचा आपण टाळ्या वाजून आपण सर्वजण स्वागत करू. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. या या साहेब इकडे इकडे ताई, या ताई, साहेब इकडे, ताई बसा ना, बसा.
मालक, आम्ही खूप वाट बघितली, थोडा उशीर झाला आणि मुलं उठून जाते, अगोदरच संख्या कमी झाली, त्याच्यामुळे जरा थोडंसं आधी चालू केलं. तर एक दहा पंधरा मिनिट झालं मी बोलतोय, आता तुम्ही मार्गदर्शन करा. तर तरुण मित्रांनो, एवढ्या रोजगारापुरता बालाजी पाटील या ठिकाणी राहणार नाही. भागवतराव, तुम्ही तुमच्या या शिरूर आनंतपाळ तालुक्यासाठी जे काही विकासाच्या दृष्टिकोनातून आपणाला गडकरी साहेबांच्या माध्यमातून जे काही रस्ते रस्त्याचं जाळं काही ग्रामीण भागात प्रधानमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून तुम्ही संबंधित कार्यकारी अभियंता, संबंधित डेप्युटी इंजिनियर यांच्या संपर्कात राहा आणि या ठिकाणी सर्व रस्त्याचं जाळं प्रधानमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून आणि आपल्याला केंद्राच्या ज्या ज्या काही फंड्स आहेत त्यामध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. त्याच्यामुळं या मंचावर असलेल्या मान्यवरांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून आपण येणाऱ्या काळामध्ये या शिरूर आनंतपाळ तालुक्यामध्ये बेरोजगार असणारा तरुणाला रोजगार देऊ. बेटा, आता तुम्ही इथून गेल्यानंतर जे तुमचे मित्र आहेत त्यांना तुम्ही सांगा की ह्या एक दिवसाचा प्रोग्राम नव्हता, हा निरंतर चालणारा प्रोग्राम आहे आणि कायमस्वरूपी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. या भागातल्या आणखी काही समस्या ज्या काही असतील त्या सोडवण्यासाठी आमचा कधी चोवीस तास फोन तुम्हाला उपलब्ध आहे आणि तुम्ही सगळेजण माझा नंबर लिहून घ्या, चौऱ्याण्णव वीस बत्तीस सदुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी ब्याऐंशी तीनशे त्र्याऐंशी, चौऱ्याण्णव वीस चौऱ्याण्णव वीस बत्तीस सदुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी ब्याऐंशी तीनशे त्र्याऐंशी या नंबरवर तुम्ही मिस कॉल जरी केला, मी उचलला जरी नाही तर नंतर माझा कॉल येतो आणि मी तुमच्या संपर्कात राहतो. मला लोकात राहायला आवडतं आणि त्यामुळं शिरूर आनंतपाळ गावातील तालुक्यातील बेरोजगार मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो. आमच्या अल्पशा सूचनेवर या ठिकाणी ही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी विविध कंपन्यांचे जे काही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या पुढच्या भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि उद्या जे कोणी विद्यार्थी राहिले असतील त्यांना उद्या अहमदपूरमध्ये सानवी मंगल कार्यालय आणि परवा चाकूरमध्ये आमच्या जनसंपर्क कार्यालयाच्या समोर.
प्रांगणामध्ये हा मेळावा आहे, तिथे सहभागी व्हा होण्याचं आवाहन.